प्रेताला अग्नी देऊन स्मशानातून घरी परतल्यावर अंघोळ का करायची, या मागचं कारण तुम्हाला माहिती आहे का? यामागील खरं कारण ऐकून तुम्हालाही नक्कीच धक्का बसेल. माहिती पूर्ण पाहूयात. त्याआधी तुम्ही H P N news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर सनातन धर्मात अंत्यसंस्काराबाबत एक मान्यता आहे. मृतदेहाला मुखाग्नी दिल्यानंतर अंघोळ करण्यास सांगितलं जातं. पण तुम्ही कधी विचार केलाय का, असं का सांगितलं जात असेल? पुराणांमध्ये यामागील कारण सांगितलं गेलंय. स्मशानात नकारात्मक शक्ती असतात, ज्याचा परिणाम मानवावर होऊ शकतो. याच कारणामुळे स्मशानातून आल्यानंतर अंघोळ करण्याचा सल्ला दिला जातो. यामागे एक वैज्ञानिक कारणही सांगितलं जात आहे. तज्ज्ञांच्या मतानुसार अंत्यसंस्कारावेळी मृतदेहाच्या आसपास राहिल्यामुळे अनेक विषाणू पसरतात, तसंच त्यामुळे अनेक आजार पसरण्याचा धोका वाढतो. अशातच अंत्यसंस्कार करताना आजार पसरण्याचा धोका असतो, त्यामुळे अंत्यसंस्कार होऊन आल्यानंतर अंघोळ करावीच असं सांगितलं जातं. अंत्यसंस्कार होऊन आल्यानंतर अंघोळ केल्यामुळे संसर्गाचा धोका कमी होतो आणि मृतदेहाच्या संपर्कात आल्यानं होणारे गंभीर आजारांपासून बचाव होतो. ज्यावेळी एखाद्या व्यक्तीचा मृत्यू होतो त्यावेळी त्याच्या शरीरात अनेक बदल होतात. शरीर बॅक्टेरियांशी लढण्याची क्षमता गमावतं. अशातच मृतदेहाच्या संपर्कात आल्यानं आजारी पडण्याचा धोका वाढतो, ज्यामुळे लोक स्मशानातून आल्यानंतर अंघोळ करतात. एकंदरीतच पाहिलं तर ही परंपरा शरीराची स्वच्छता आणि बचाव या उद्देशानं पाळली जाते. दरम्यान स्मशानातून परत आल्यानंतर आणि अंघोळ केल्यावर प्रत्यक्षात तुम्ही आजारी पडत नाही हे कुठंही सिद्ध झालेलं नाहीये. या सगळ्या गोष्टी केवळ माहिती म्हणून देत आहोत. यातून H P N Marathi कोणताही दावा करत नाही.